श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्या या चॅनलवरती नवीनच असाल, तुम्हाला सुद्धा स्वामींचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील, तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. कारण या चॅनलवरती मी सगळे श्री स्वामी समर्थ महाराजांचे व्हिडिओ तुम तुम्हा सगळ्यांशी शेअर करत असते. त्याचबरोबर माझे वेळोवेळी आलेले अनुभवसुद्धा तुम्हा सगळ्यांशी शेअर करत असते. त्यामुळे नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. त्याचबरोबर आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आपण संसारिक माणसं आहोत आणि आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडीअडचणी, दुःख, संकट येत असतात. कुठल्या ना कुठल्या गोष्टीमुळे आपली कामां का आपल्या कामांमध्ये अडथळा येत असतो आणि प्रत्येक दत्तभक्तांचं किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तांची इच्छा असते की आपल्या आयुष्यामध्ये आपण एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण करायचं. पण काय होतं, रोजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये, धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला रोज तासभर बसून वाचन जमत नसतं. असं बर बरेच जणांच्या बाबतीत होतं की गुरूचरित्र पारायण करण्याची इच्छा आहे परंतु ते करता येत नाही, कारण वाच वाचनाला वेळ जात असतो. तर मग अशांसाठीच हा खूप असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. ज्यांना कोणाला गुरुचरित्राचं पारायण करण्याची इच्छा आहे परंतु त्यांना पारायण करणार करता येत नसेल तर अशांसाठी आज मी एक महत्त्वपूर्ण माहिती सांगितलेली आहे. अगदी रोज तुम्ही फक्त पाच मिनिटं हे ऐकलं तरीसुद्धा तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्र पारायणाचं फळ हे मिळणार आहे. तर म्हणजे गुरु गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय असून दत्त संप्रदायिकांनी त्याला वेदाची मान्यता दिलेली आहे. या ग्रंथाचे बावन्न असू अध्याय असून ओवी संख्या ही सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे आणि काही ग्रंथांमध्ये त्रेपन्न अध्याय देखील आहेत. त्यांची विभागणी ज्ञानकांड, कण कर्मकांड, भक्तिकांड अशी केलेली आहे. दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणे प्रेरणेनेच गुरुचरित्र लिहिले आहे. ग्रंथाचे पारायण केल्याने आपण गंभीर संकटामधून बाहेर पडत असतो अशी बऱ्याचशा भक्तांचे असे अनुभव आलेले आहेत. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारची आधी व्याधी, आजार नष्ट होत असतात. यामुळे मान माणूससुद्धा दुःखमुक्त होत असतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचन केल्यामुळे घरातील नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद आणि चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. त्याचबरोबर पितृदोष, वास्तुदोष यावरती सुद्धा गुरुचरित्र पारायण केल्यास खूप प्रभावी अस असा अनुभव आलेला आहे. त्याचबरोबर काही विशेष समस्या समस्या असतील, जसं की काहींना विवाहामध्ये अडचणी असतील किंवा कुंडलीतील नक्ष ग्रह नक्षत्रे काही दोष असेल, पितृदोष असेल, प्रारब्ध दोष असेल, शिक्षण असेल, करिअर असेल, आरोग्य असेल, यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर सुद्धा गुरुचरित्र वाचन आपण जर केलं तर सकारात्मक अनुभव आपल्याला येत असतो. पण बऱ्याच जणांना गुरुचरित्राचं वाचन करणं जमत नाही, तर त्यांच्यासाठीच हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. हा गुरुचरित्र सार मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये ऐकवणार आहे, जो तुम्ही रोज फक्त पाच मिनटं लागतात ऐकायला. रोज पाच मिनटं, सकाळी म्हणा, संध्याकाळी म्हणा किंवा दोन्ही वेळेस म्हणा, जर हा गुरुचरित्र सार, श्री गुरुचरित्र सार जर तुम्ही ऐकलात तर संपूर्ण गुरुचरित्रा चरित्र पारायणाचं फळ तुम्हाला तुम्हाला मिळणार आहे. तर मला सुद्धा हे माहिती नव्हतं, पण असंच एका स्वामी केंद्रामध्ये आम्ही गेलो होतो आणि तिथे एक मला ताई भेटल्या आणि त्यांनी मला सांगितलं की जर तुझी गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असेल आणि तुला करायला जमत नसेल तर मग अशा प्र प्रकारे हा गुरुचरित्र जो सार आहे तो रोज सकाळी पाच ते दहा मिनटं आपल्याला लागतात. आपण ऐकायचा सकाळी किंवा संध्याकाळी, कधीही दोन्ही टाईम ऐकला तरी उत्तम. आणि यामुळे आपल्याला इतकं म्हणजे इतकं आपल्या घरातलं वातावरण सकारात्मक होतं. जे काही प्रॉब्लेम्स आपल्याला असतील ते फक्त रोज आपण ऐकण्या अगोदर आपले जे काही प्रॉब्लेम असतील ते आपल्याला दत्तगुरू महाराजांना सांगायचे आहेत आणि त्यानंतर हे ऐकायला किंवा वाचायला सुरुवात करायची आहे. आता व्हिडिओवरती मी संपूर्ण सार तुम्हाला देणार आहे, म्हणजे तुम्ही व्हिडिओ लावून ऐकूसुद्धा शकता आणि वाचूसुद्धा सा वाचूसुद्धा शकता. तर चला आपण जास्त वेळ न घालवता सुरुवात करूयात, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर चला मी सुरुवात करते. श्री गुरुचरित्र सार. श्री गणेशाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. जगद्वंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना, अनन्य भावे शरणागत मी भव भवभयवारण तुम्हीच ना. कार्तवीर्य यदु परश परशुरामही प्रबोधिले गुरु तुम्हीच ना. स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केले तुम्हीच ना. नवनारायण सनात करुणी पंथ निर्मिला तुम्हीच ना. मच्छिंद्रादी जती जती प्रवृत्त केले जन उद्धारा तुम्हीच ना. दासोपंता घरी रंगले परमानंदे तुम्हीच ना. नाथसदनीचे चोपदार तरी श्री गु श्री गुरुदत्ता तुम्हीच ना. युगायुगी निज भक्त रक्षणा अव अवतारता गुरु तुम्हीच ना. बालोन्मुत पिशाचवृत्ती धारण करता तुम्हीच ना. स्नान काशीपुरी चंदन पंढरी संध्या सागरी तुम्हीच ना. करुणी भिक्षा करिवरी भोजन पांचाळेश्वरी तुम्हीच ना. तुळजापुरी करशुद्धी तांबूल निद्रा माहुरी तुम्हीच ना. करुणी समाधी मग्न निरंतर गिरणारी गिरणारी गुरु तुम्हीच ना. विप्रश्रियेच्या वचने गुंतले पिठापुरी गुरु तुम्हीच ना. श्रीपाद वल्लभ नृसिंह सरस्वती करंजा नगरी तुम्हीच ना. जन्मताच ओंकार जपुणी मौन धरिले तुम्हीच ना. मौजी बंधनी वेद वेदोनी ज जननी सुखविली तुम्हीच ना. चतुर्थश्रमा जीर्णोद्धारा आश्रम घेऊनी तुम्हीच ना. कृष्ण सरस्वती सद्गुरु वंदुनी तीर्थार तीर्था गमले तुम्हीच ना. माधवारण्य कृतार्थ केला आश्रम देऊनी तुम्हीच ना. पोटशूळाची व्यथा हरुणी विप्र सुखविला तुम्हीच ना. वेल आपटुनी विप्रा दिला हेमकुंभ गुरु तुम्हीच ना. तस्कर वधुनी विप्र रक्षिला भक्तवत्सला तुम्हीच ना. विप्रस्त्रियेचा पुत्र उठविला निष्ठा देखुनी तुम्हीच ना.
हीन जिव्हा वेदपाठी केला सजीव करुणी तुम्हीच ना. वाडी नरसिंह औदुंबरही वास्तव्य करुणी तुम्हीच ना. भीमा अमरजा संगमी आले गाणगापुरी गुरु गुरु तुम्हीच ना. राम मुहूर्त मुहूर्ती संगमस्थानी अनुष्ठाने रत तुम्हीच ना. भिक्षाग्रामे करुणी राहता माध्याणी मठी तुम्हीच ना. ब्रह्मराक्षसा मोह देहुनी उद्धारिले मठी तुम्हीच ना. वांज महिषी दूध दुभविली फुलविले शुष्क काष्ट गुरु तुम्हीच ना. नंदी नामा कुष्टी केला दिव्य देही गुरु तुम्हीच ना. त्रिविक्रमा विश्वरूपा दावणे कुमसी ग्रामे तुम्हीच ना. अग अगणित दिदले ध्यान कापुने शूद्राक्षे पुर तुम्हीच ना. रत्नाईचे कुष्ठ द दौडिले तीर्थे वर्णित तुम्हीच ना. आठही ग्रामे भिक्षा केली दीपवाळी दिनी तुम्हीच ना. भास्कर हस्ते चार सहस्रा भोजन दिदले तुम्हीच ना. निमिष मात्रे तंतुक नेला श्रीशैलाशी तुम्हीच ना. सायदेवा काशी यात्रा दाखवली गुरु तुम्हीच ना. चांडळामुखी वेद वदविले गर्वहराया तुम्हीच ना. साठ वर्षे वांजेसी दिले कन्यापुत्रही तुम्हीच ना. कृतार्थ केला माणस भुजनी नरकेसरी गुरु तुम्हीच ना. माहूरचा सतीपती उठवणी धर्म कथियेला तुम्हीच ना. रजकाचा यवन राज म्हणून उद्धारिला गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे भज भजना सेवक तरतील वदले तुम्हीच ना. कर्दळीवणीचा बहाणा करुणी गाणगापुरी स्थित तुम्हीच ना. निर्गुण पादुका दृष्ट ठेवूनी गुप्त स्वामी मठी तुम्हीच ना. विठाबाईचा दास मूडपरी अंगीकारिला तुम्हीच ना. आत्मचिंतन रम चिंतनी रमवा निशिदिनी दिना दीनानाथ दीनानाथ गुरु तुम्हीच ना. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ.